Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
अतिसारामुळे तिघांचा मृत्यू, मृतदेह झोळीतून नेले घरी. आदिवासी ग्रामस्थ अद्यापही मूलभूत सुविधांपासून वंचित. गोमाल येथे आढळले अतिसाराचे तीस रुग्ण. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुका आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरील दुर्गम अशा गोमाल गावात अतिसारामुळे डायरिया तिघांचा मृत्यू झाल्याचे वृत्त आहे. यामध्ये एका युवतीसह दोन बालकांचा समावेश असल्याचे सांगितले जात आहे. अनेक बाधित रुग्ण हे जळगाव जामोद व मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. या घटनेनंतर जिल्हा आरोग्य विभागाची पथके आणि अधिकारी गावात दाखल झाले आहेत. गावात व्यापक सर्वेक्षण आणि उपाययोजना करण्यात येत आहे. आरोग्य यंत्रणांनी अद्याप अतिसारामुळे मृत्यू झाल्याची पुष्टी केली नाही. शवविच्छेदन अहवालानंतर तिघांचे मृत्यू कशामुळे झाले हे स्पष्ट होईल, असे जिल्हा आरोग्य यंत्रणांच्या वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. दरम्यान मृत्यूनंतर या तिघांचे मृतदेह झोळीत टाकून घरी नेण्यात आले. यामुळे गावकऱ्यांचा कुणीच वाली नाही अशी बिकट स्थिती आहे. गोमाल हे गाव सातपुडा पर्वतरांगेतील अतिशय दुर्गम भागात आहे. बुलढाणा जिल्हा व मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरील या तांडावजा गावात आरोग्य, रस्ते, दळणवळणाची सुविधा उपलब्ध नाही. रस्ते नसल्याने अतिसारामुळे अत्यवस्थ रुग्णांना रुग्णालयात न्यायला विलंब झाल्याचे समजते. यामुळे सागरीबाई हिरू बामण्या वय वर्ष अठरा, जिया अनिल मुजालदा वय वर्षे दोन आणि रवीना कालू मुजालदा वय वर्षे पाच यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले जात आहे. त्यांचे मृतदेह झोळीत टाकून तब्बल पंधरा किलोमीटर पायपीट करीत गावात न्यावे लागले. स्वातंत्र्यानंतरही या गावात रस्ते नसल्याने संताप व्यक्त होत आहे. आरोग्य पथक गावात. या रुग्णांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान आरोग्य विभागाच्या सर्वेक्षणात गोमाल गावात अतिसाराची लागण झालेले आणखी तीस रुग्ण आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. यातील पंधरा रुग्णांना उपचारासाठी जळगाव व अन्यत्र पाठवण्यात आले आहे. तर उर्वरित पंधरा रुग्णांवर गोमाल गावातच उपचार सुरू आहेत. त्यासाठी गावातच कॅम्प तयार करण्यात आला आहे.